नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद पाटील, संचालक Om Sai Ram कृषी सेवा केंद्र Abhona. परत तुमच्याबरोबर स्वस्तात मस्त असे स्टेटमेंटने आलो आहे. आज आलो आहे आपण गोपूर आठंबा गोकुळ गावित यांच्या प्लॉटवर. टोमॅटोचा प्लॉट आहे. आज एकवीस दिवसाचा कंप्लीट झाला आहे प्लॉट. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की मध्ये टाईम बी भेटत नव्हता. तुम्हाला कोबीचा एक शब्द दिला होता, कोबीचा दुसरा व्हिडिओ बनवतो मी. तर कोबीचा व्हिडिओ पण बनवायचा आहे ना आपल्याला. जे मी सांगत होतो की तण असू द्या, तण काढू नका किंवा गवत निंदू नका. आता शेती म्हटली म्हणजे एक म्हण आहे, वाडवडिलांची एक म्हण आहे आमच्या भागात, शेती बघावी काठाला आणि बायको बायको बघावी ओठाला. म्हणजे शेती बांधावर बघ बांधाकडं म्हणजे बांधावर बघून ब बघायचे की शेती किती साफसुथरी आहे, आणि बायको बघावी ओठाला म्हणजे बायको कशी बोलते किंवा बायकोची ट्युनिंग काय आहे, बा बायकोचं बोलणं कसं आहे त्याच्यावर ह्या गोष्टी जुन्यांची म्हण होती, ती म्हण मी सहज आज म्हणून दाखवली. पण मित्रांनो, जरी शेती काठाला बघावी पण तो हा पिरियड नव्हता. एक तर वीस पंचवीस दिवस जो होता ना तो हा पिरियड नव्हता की आपण टोमॅटो साफ निंदून वगैरे ठेवून आणि टोमॅटो सक्सेस करू शकतो, ही गोष्ट नव्हती. कारण ना हीट एवढं असल्या कारणाने जे टेम्परेचर मेंटेन ठेवायचं होतं आपल्याला, टेम्परेचर मेंटेन ठेवण्याकरता हे तण आवश्यक होतं. आणि मी आता गोकुळ भाऊला सांगितलं होतं, त्यांनी वरचा जो प्लॉट आहे ना तो निंदलेला, मी तुम्हाला दोन मिनटं दाखवतो. वरचा जो प्लॉट आहे, हा जो प्लॉट आहे हा निंदलेला नाही, हा निंदणी केलेली नाही. आणि जो वरचा प्लॉट दिसतोय तुम्हाला तो निंदणी केलेली, आणि ज्या प्लॉटमध्ये निंदणी केलेली आहे त्याच्यात थोडासा आक्सा वगैरे आहे. पण हा जो प्लॉट आहे या प्लॉटमध्ये तुम्हाला आक्सा नाही, शेंडा एकदम फ्रेश आहे, शेंडा एकदम फ्रेश आहे. तुम्ही फुटवे बघू शकता, फुटवे पण खूप छान आहे. एकवीस दिवसाच्या मानाने प्लॉट खूप चांगला डेव्हलप झालेला आहे. आणि असं काही नाही मित्रांनो, जे काही आता मी एक मागच्या दहा बारा दिवसात एक बघितलं की एक्स वाय झेड कन्सल्टंट किंवा डॉक्टर किंवा दुकानदार किंवा यूट्यूबर फक्त स्पेसिफिक एक दोन झाडं दाखवायचे आणि प्लॉट मी बनवला आणि एवढ्या हेटमध्ये प्लॉट सक्सेस केला, ही चुकीची पद्धत. ही चुकीची पद्धत काय आहे, याच्यामुळं शेतकरी फसतो, शेतकरी फसतो. आणि शेतकरी फसायचं कारण म्हणजे आपण आपणच आहोत की आपण जर सांगितलं ना, ज्याचा रिझल्ट आला ते सांगा मित्रांनो, ज्याचा रिझल्ट आला ना तो पुढं शेअर करा, म्हणजे माझा शेतकरी राजा फसणार नाही. मंडळी काय करते, फक्त राग नका येऊ देऊ, पण एक छोट्याशा मोठा की करता काहीतरी गोष्टी सांगून द्यायच्या. आणि एका शेतकऱ्यामुळं, एका शेतकऱ्याच्या एका बोलण्यामुळं खूप शेतकरी फसतात पुढं, कारण याला रिझल्ट आला म्हणजे चांगला असेल म्हणजे मला पण रिझल्ट येईल, त्या का अनुषंगाने बरीचशी मंडळी फसते. असा माझा मलाही अनुभव थोडा थोडा अनुभव येतो आहे, पण बघू आता पुढं कसं कसं होतं. मित्रांनो, हा प्लॉट एकवीस दिवसाचा आहे. एकवीस दिवसात समथिंग याला तीन फवारण्या झाल्या ना, हां तीन फवारण्या झाल्या आणि दोन ॲप्लिकेशन झाले याला खालून. आणि आपण जे सांगतोय कंटिन्यू ताक गुळ वगैरे ते झालं आहे, झायटॉनिक किट झालं आहे त्याला. आणि याचा प्लस पॉईंट फक्त एक आहे, मी जे कीटकनाशक दिले तीन फवारणीमध्ये जे कीटकनाशक दिले ते थोडेसे उग्रवासाचे दिले, म्हणजे मग हे तण जे गवत आहे, गवतामुळं जे ज्या किडी काही त्रास देणार आहे त्या किडी त्रास देणार नाही, याच्याकरता मी हे दिलं, सॉरी उग्रवासाचे. आता हे शेतकरी बांधव आणि हा त्यांचा प्लॉट, हा वरचा प्लॉट निंदलेला आहे, हा खालचा प्लॉट निंदणी राहिलेली आहे. त्याच्यानंतर हा जो प्लॉट आहे हा खाली समथिंग दोन एकरच्या आसपास, दोन ते सव्वा दोन एकरच्या आसपास प्लॉट आहे. मित्रांनो, हा झाला टोमॅटोचा विषय. परफेक्ट डेव्हलपमेंट आहे. आणि जे आपण मांडलं होतं की उन्हाळ्यात निंदणी न केलेली योग्य राहते, आता मी त्यांना निंदणी करायला लावल. पाण्याचं नियोजन बी खूप छान केलं आहे त्यांनी. हा मित्रांनो, आता राहिला कोबीचा विषय. कोबीचा जो सेकंड व्हिडिओ बनवणार होतो तो मी आता याच प्लॉटमध्ये परत चान्स भेटत नाही, टाईम भेटत नाही, त्याच्यामुळं आताच व्हिडिओ बनवून देतो. तुम्ही माझा अंदाज हा तो व्हिडिओ बघावा आणि त्याच्यावर नियोजन करावं. मित्रांनो, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं टोमॅटो आपलं सॉरी कोबीला कोबीला काय स्प्रे घ्यायचे आणि कोबीला कसला हात मारायचा, हे तीन तुम्हाला दोन डोस सांगितले होते खालून टाकायला, स्प्रे सांगितले होते, तीन स्प्रे सांगितले होते, बीजनाशक धरून चार स्प्रे सांगितले होते. आता पुढची ट्रीटमेंट काय करायची मित्रांनो, आपल्याला मारायचं आहे आत्ता ह्या ज्यांचे प्लॉट आता तीन फवारणी झाले, चौथी फवारणी आपल्याला ग्रासियाची घ्यायची. ग्रासिया घेऊन ग्रासिया घ्यायचं किंवा ग्रासिया, सिनवा किंवा एक्सपोनस असा हात काढून घ्यायचा आहे. आणि पुढचा हात आपल्याला घ्यायचा आहे ॲम्प्लिगो, कर्जट, ॲम्प्लिगो, कर्जट आणि त्याच्यात आपल्याला घ्यायचे एखादं मायक्रोन्यूट्रंट. मायक्रोन्यूट्रंट घेताना ॲमिनो बेस मायक्रोन्यूट्रंट घेतलं तरी अति अतिउत्तम, म्हणजे एक्सिड झालं, फोर्टॅमिन मॅक्स झालं पुमाचं, त्याच्यानंतर ॲमिनोबेस बरेचसे बुरशीनाशक आपलं सॉरी टॉनिक आहेत. म्हणजे तिसरा फवारा जो सांगितला त्याच्यानंतर चौथा फवारा आपला ग्रासिया घ्यायचा आहे.
पाचवा फवारा आपल्याला कर्जट, ॲम्प्लिगो आणि याचा घ्यायचा आहे ॲमिनोबेस मायक्रोन्यूट्रंट. आणि तुम्हाला सांगितलं होतं तीस चाळीस चाळीस पस्तीस ते चाळीस दिवसाची कोबी झाल्यानंतर तुम्हाला याचा कॅल्शियम बोरांचा खालून डोस काढायचा आहे, कॅल्शियम नायट्रेट बोरान, आणि त्याच्याबरोबर तेरा झिरो पंचेचाळीस घेतलं तरी अडचण नाही. तेरा झिरो पंचेचाळीस कॅल्शियम बोरान एकत्र घेतल्यानंतर जो काटकरपा वगैरे येणार आहे त्याला चांगला अटकाव राहणार आहे आणि काटकरप्याचा जो प्रॉब्लेम येणार आहे तो बी थांबणार आहे. आणि वरून आपण कर्जट देतो आहे त्याच्यामुळे बुरशीनाशक चांगलं जातं आहे, त्याच्यामुळे तोही फायदा होणार आहे. आणि मित्रांनो आपल्याला त्याचा पुढचा स्प्रे, त्याचीच पुढची स्प्रेइंग आपल्याला घ्यायची आहे. जर तुमच्याकडं आळी दिसत असेल तर आळी जर दिसेल अस दिसत दिसत असेल कोबीमध्ये तर व्हायागो आणि फेंडॉल फेंडॉल किंवा धानुसान म्हणजे ते फेंतोईट येतं, फेंतोईट घ्यायचं आहे वायागोमध्ये. बाहेर कंपनीचं वायागो घ्यायचं आहे दोनशेला शंभर आणि फेंतोईट घ्यायचं आहे दोनशेला अडीचशे, असा डोस घ्यायचा आपल्याला जर आळी दिसत असेल तर. जर मित्रांनो आळी दिसत नसेल आणि तुम्हाला काटकरपा दिसत असेल, जो कडकरपा म्हणतो आपण, कडकरपा दिसत असेल तर कडकरप्याला तुम्हाला योग्य पर्याय सांगतो मी. पी आय कंपनीचं किटाजिन एकास सव्वानं, त्याच्यात आपल्याला झेड अठ्ठ्याहत्तर घ्यायचे, इंडोफिल कंपनीचं झेड अठ्ठ्याहत्तर घ्यायचे आपल्याला एकास दीड ते दोननं, आणि त्याच्यात स्ट्रेप्टोसायक्लिनच्या पुड्या टाकायचे दोनशे लिटरला चार, ज्या छोट्या पुड्या येतात त्या दोनशे लिटरला चार पुड्या टाकायचं आहे. असा तुम्हाला डोस घेऊन घ्यायचा आहे. आणि राहिला होता आपला बेसल डोसचा विषय, जे जो ज जमिनीत खत टाकतो आपण ते दोन डोसमध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच आहे. हा दुसरा व्हिडिओ आपण म्हणून योगायोग टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलो, सकाळी सकाळी टाईम होता त्याच्यामुळं दोघं कामाला जे टोमॅटो निंदलेले नव्हतं ते पण दाखवायचं होतं आणि कोबीचा दुसरा जो डोस होता तो पण दा सांगायचा होता. मित्रांनो एवढ्या डोसमध्ये माझा अंदाज कोबी फुल आणि फायनल निघते. आणि मित्रांनो तुम्हाला वेट वाढवायचं असेल, वजन वाढवायचं असेल आणि तुम्हाला पाटपाणी किंवा ड्रिपनं चान्स असेल पाणी द्यायचा किंवा तुम्हाला शक्य झाले पाटपाण्याने किंवा ड्रिपने देणं खत देताना देता आलं तर तर तुम्ही शेवटच्या टप्प्यात जेव्हा पंचेचाळीस पन्नास दिवसाची कोबी होते तेव्हा तुम्ही शेवटचा डोस म्हणून पाण्यातून झिरो बावन्न चौतीस आणि I P L बायोलॉजिकलचं पोटॅशिया पाण्यातून देऊ शकता. त्याच्याने तुम्हाला वेट खूप छान भेटेल, किपिंग क्वालिटी भेटेल आणि तुमच्या बऱ्याचशा को मित्रांच्या कोब्या लाँग मार्केटला जाता तर टिकवण क्षमता पण चांगली भेटेल. वजन, चकाकी, गट्टा, जो गट्टा बऱ्याचशा व्हरायटींना आता प्रॉब्लेम येतो आहे, जो गट्टा वळत नाही, गट्टा बनत नाही, त्याचा त्याला जर पोट्याच्या बॅक्टेरिया दिल्या तुम्ही खालून तर गट्टा व्यवस्थित बन <coughs> बनतो, काही अडचण नाही. आणि याचा फायदा खूप आहे, तुम्हाला वजनालाही खूप फायदा आहे आणि ल लांब मार्केटला काही प्रॉब्लेम येणार नाही या डोसने खालून दिल्यानंतर. जर कोणाला शक्य झालं नाही की खालून, आणि हां मित्रांनो, जर कोणाला I P L bio बायोलॉजिकलचं potassium भेटलं नाही तर एक के हार्वेस्ट म्हणून प्रोडक्ट आहे, अर्थ केअरचं के हार्वेस्ट म्हणून प्रोडक्ट प्रोडक्ट आहे ते, आणि तुम्ही बावन्न चौतीस खालून देऊ शकता, अडचण नाही. आणि खालून देता आलं नाही तर वरून स्प्रेमध्ये तुम्ही ॲग्रोस्ट्रॉंग झिरो बावन्न चौतीस आणि एखादं बुरशीनाशक त्याच्याबरोबर घेऊ शकता, त्याच्याने तुमची किपिंग क्वालिटी वाढेल. मित्रांनो हा प्लॉट बघितला आपण, आता कोबीचं झालं एवढ्यात कोबी फायनल होते. आणि हा प्लॉट बघितला आपण, आपण टोमॅटोचा जो प्लॉट बघतोय, प्लॉट दाखवायचं कारण एकच की बघा, ज्यांनी परफेक्ट मॅनेजमेंट परफेक्ट मॅनेजमेंट म्हणण्यापेक्षा ज्यांनी गारवा निर्माण करून ठेवला आणि डोस आपलं सॉरी बेड एकदम लूज करून ठेवले, बेड बेड कडक होऊ दिले नाही, त्यांचे प्लॉट आहेत सक्सेस आहेत. म्हणजे ते पण बोटावर मोजा इतके सक्सेस आहेत, खूप सक्सेस आहेत असं मी इथेही म्हणत नाही. कारण इथे या आता हा जे हे जे झाड आहे थोडंसं वळलेलं आहे, ज्याला हीट लागलेली आहे आजूबाजून, जिथं माती मोकळी होती ते झाड वळलेले. बाकी प्लॉट छान आहे. या प्लॉटवर थोडासा पिवळा कोळी दिसतोय, तो पण आपण या स्प्रेमध्ये कव्हर करू. याला आत्ता स्प्रे देणार आहोत आपण, फुलकळीवर आहे. या प्लॉटला एकवीसावा दिवस आहे, फुलकळी छान पकडलेली एकवीसाव्या दिवसाच्या मानाने, त्याच्यामुळे आपण याला स्प्रे देणार आहे मेडिसन ॲबॅसिन, आणि त्याच्यात एक बुरशीनाशक देणार आहे, रोको वगैरे काहीतरी देऊ, एक बुरशीनाशक. ॲबॅसिन का देतोय? ॲबॅसिननी तुमच्या बाकीच्या डिसीज म्हणजे नागाळी <coughs> नागाळे वगैरे, नागाळे आता ॲक्टिव्ह होईल, थोडं ढगाळ वातावरण होईल, कोळी त्रास देईल, त्याच्यामुळे ॲबॅसिन टाकतोय. ॲबॅसिनने तुमचं थ्रिप्स मावा तुडतुडा पांढरी माशी नागाळी कोळी कवर होईल, त्याच्या त्याच्यासाठी ॲबॅसिन टाकतोय. आणि मेडिसन सेटिंगसाठी किंवा नवीन फुलकळीसाठी एक टॉनिक म्हणून भेटून जाईल म्हणून ते टाकतोय. मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला कोबीचा आणि टोमॅटोचा आजचा प्लॉट दाखवला आहे. पूर्ण डोंगराच्या कडेला प्लॉट आहे. जी ही मंडळी म्हणते की डोंगराच्या तापमुळे प्रॉब्लेम येतो, एकदम डोंगर बांधालाच डोंगर आहे. आणि पण प्लस पॉईंट असा आहे इथे या ठिकाणी आजूबाजूला ओळ आहे, बरेच सारे झाडं आहेत आणि सर्वात मोठा प्लस पॉईंट टमाटे निंदलेली नाही. मित्रांनो तुम्हाला भाजीपाला पिकाबद्दल जी काही अडचण येईल तर तुम्ही मला शेअर करू शकता. धन्यवाद.